छत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
नमस्कार प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे आशु गोंडाणे. आपण भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे भंडारा गोंदिया भंडारा पवनी मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारची मोर्चे बांधणी आहे, काय विकासाचे समीकरण आहे, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मागच्या 15 वर्षापासून मी राजकारणात आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्षापासून संघटनेमध्ये काम करत आहे मी. आणि मी नगर परिषदमध्ये 2016-17मध्ये नगर परिषदचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि त्याच्यानंतर माझी दुसरी निवडणूक ही मी नगर परिषदचा उपाध्यक्ष म्हणून निवडून आलेलो होतो आणि ते पण बिनविरोध निवडणूक लढली होती. माझा जनसंपर्क आणि सर्व समाजामध्ये असलेली माझी बांधिलकी यामुळे मला वाटते की मी ह्यावेळेस निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने मला यावेळेस संधी द्यावी आणि निश्चितच संधीचं सोनं करण्याचा पूर्ण मी प्रयत्न करेन.
एकंदर बघितलं तर भंडारा आणि पवनी मतदारसंघ जे आहे इथे काटेरी संघर्ष आहे, ही चुरशीची लढत पण आहे. तर अशात आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर कशा प्रकारे आपण चेहरा मोहरा बदलू शकते, काय काय कल्प करू शकता त्याबद्दल सांगा.
निश्चितच भंडारा विधानसभा हे थोडासा क्रिटिकल असतोच, पण ह्यावेळेस निश्चितच भंडारा जे विधानसभेमध्ये वातावरण बदललेलं आहे आणि लोकांना एक चांगला बदल हवा आहे आणि निश्चितच लोकांना इथल्या रोजगाराचा प्रश्न असो, उद्योगाचा प्रश्न असो, भंडारा जिल्हा हा एक पितळ भांडे उत्पादनाचा एक मोठा मार्केट आधीच्या काळामध्ये होता. तो निश्चितच पुन्हा एकदा ते वैभव निर्माण करण्यासाठी माझा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे भंडारा जिल्हा हा तांदूळ उत्पादक देश आहे, आमचा जिल्हा आहे आणि तांदळाला योग्य भाव मिळणे आणि त्यांची ब्रँडिंग झाली पाहिजे. त्याचप्रमाणे भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राईस मिल उद्योग आहे आणि राईस मिल उद्योगाला चालना मिळणे आणि चांगल्या प्रतीचे तांदूळ आपल्या ह्या जिल्ह्यात या आपल्या ह्या विधानसभेमध्ये निर्माण होणे आणि याची प्रचिती देशातच नाही विदेशात निर्माण व्हावी असा आपला एक प्रयत्न राहणार आहे.
रोजगार, आरोग्य व शिक्षण या क्षेत्रात आपण बघतो इथे विकास काही झालेला नाही, अपूर्ण विश्वास आहे, विकास आहे. तर लोकांना असं वाटतं की इथे विकास झाला पाहिजे, त्यासाठी आपली काय पुढची भावी योजना राहणार त्याबद्दल?
निश्चितच भंडारा जिल्हा ठिकाण असल्यामुळे इथं एक मेडिकल कॉलेज असणं अपेक्षित होतं, पण अनेक वर्षापासून आमची ही मागणी आतापर्यंत पूर्ण झालेली नाही. निश्चितच काही वर्षातच आम्ही माननीय आमचे आमदार परिणयदादा फुके यांच्या माध्यमातून अनेकदा आम्ही केंद्रीय मिनिस्टर आणि राज्य आपले माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली होती आणि त्यांच्यातच फलस्वरूप भंडारा जिल्ह्याला मेडिकल कॉलेज उपलब्ध निश्चितच मागणी पूर्ण झालेली आहे आणि लवकरच आपल्या या भंडारा जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज तयार होणार आहे. ती जागा पण अलॉट झालेली आहे.
शासनाची जी योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जनतेतर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आपण हे बघतोय की विरोधक टीका टिप्पणी करते की हे आपलं नुसतं लॉलीपॉप देण्याचे एक प्रयत्न आहे असं ते बोलतात, त्यावर आपण काय बोलणार?
निश्चितच विरोधी लोकांचं कामच आहे विरोध करणं. निश्चितच ही एक चांगली योजना आहे. एक घरची जी महिला आहे तिला काही त्यांच्या पण नीड असतात, त्यांच्या पण खर्चासाठी काही एक रोख रक्कम अशी पाहिजे असते आणि निश्चितच आमच्या मुख्यमंत्री लाडली योजनेमुळे त्यांची एक जी भावना मुख्यमंत्र्यांनी समजून घेतली आणि त्यांना एक आर्थिक पाठबळ मिळावं ह्यासाठी त्यांना महिन्याचे 1500 रुपये जे देत आहेत, निश्चितच याचं स्वागतच झालं पाहिजे. विरोधकांचं काम आहे विरोध करणं. त्यांना आम्ही 10,000 रुपये पण लोक सांगितलं असतं त्यांनी विरोधच केला असता. निश्चितच ही योजना एक चांगली आहे, लोकांसाठी आहे, जनतेसाठी आहे, महिलांच्या उद्धारासाठी आहे. निश्चितच याचा लाभ प्रत्येक गोरगरीब महिलांना निश्चितच होईल आणि याचाच आम्हाला निश्चितच याचा फलस्वरूप म्हणजे आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा आशीर्वाद भेटेलच आणि ही योजना अविरत चालू राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. काँग्रेसने पण अनेक राज्यांमध्ये अशी योजना काढलेली आहे. ही फक्त महाराष्ट्रातच नाही आहे, मला वाटते तेलंगणामध्ये पण आणि याच्या आधी याच्या राजस्थानमध्ये पण ही योजना काँग्रेस सरकार चालवत आहे. पण महाराष्ट्रात यांना वाटतंय की ही निवडणुकीचं हे आहे, पण निवडणुकीचा स्टंट नसून हे आमच्या आर्थिक उद्धारासाठी, महिलांच्या आर्थिक उद्धारासाठी आमची ही योजना आहे आणि निश्चितच याचा फलस्वरूप होईल आणि निश्चितच आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा आशीर्वाद फलस्वरूप मिळणार आहे.
राज्यात काही ठिकाणी अशी नृशंस घटना झालेली आहे, लोक निंदनीय जी घटना झालेली आहे ते तिरस्कार होत आहे समाजात. आता लोक हे बोलतात की लाडकी बहीण योजना जी आहे ते महिलांची सुरक्षा कुठेतरी खतऱ्यात आहे, त्यावर आपण काय बोलणार?
निश्चितच महिलांची सुरक्षा हा आमचा प्रथम प्राधान्य असलेला विषय आहे, पण काही घटना होतात आणि त्याच्यासाठी आमचा पण त्याबद्दल रोष राहणारच आहे. आणि याच्यामध्ये जे चांगलं करता येईल, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री पण आहेत आणि त्यांनी सर्व ह्या विषयावर बारकाईने लक्ष ठेवून दिलं आहे आणि याच्यात जेवढं जेवढं आपलं कमिटमेंट आहे महिला सुरक्षांचं ते निश्चितच आपण पूर्ण करू आणि ह्यापेक्षा जास्त काही सुरक्षेचं यांचा हे गॅरंटी घ्यायची असेल आणि जेवढं आपल्याला लक्ष देता येईल तेवढं त्यांना करण्याची त्यांनी ग्वाही पण दिलेली आहे.
अशोक भाऊ, आपले युवा आणि तडफदार नेते आहात भारतीय जनता पार्टीचे, कशा प्रकारचे आपले जनसंपर्क सुरू आहे, किती आपण गाव केलेले आहे, काय भेटीगाठीचे स्वरूप आहे त्याबद्दल?
सर, मी भंडारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी काम करतोय. मागच्या 15 वर्षापासून मी सक्रिय राजकारणात आहे आणि संघटनेच्या अनेक पदं मी भूषवलेले आहेत. भंडारा विधानसभेची तयारी माझी 2000 19मध्ये पण होती आणि 2019मध्ये पक्षांनी माझी पूर्ण तयारी झाल्यानंतर आणि पक्षांनी मला आदेश पण दिला होता की तुम्ही मला निवडणूक लढायची आहे, पण काही कारणास्तव पक्षाकडून आदेश आला की नाही, तुम्हाला आता थांबायचं आहे, आपण एक जे सिनियर उमेदवार होते त्यांना आपण संधी देऊ आणि त्या पक्षाचा आदेश आपण पाळला आणि आपण आपली उमेदवारी मागे करत आपण पक्षांनी जो उमेदवार दिला त्या पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहिलो. निश्चितच आपल्याला आशा आहे आणि निश्चितच पक्ष माझा विचार करेल अशी मला शाश्वती आहे की ज्याप्रमाणे मी पक्षांनी जे जे कामं दिले, उपक्रम दिला, आम्ही मतदार यादी, मतदान नोंदणीचा असो, लाडली बहिणा असो, या कोरोनामध्ये केलेले काम हे सर्वच आपण आपली ही जमेची बाजू आहे आणि सर्व समाजामधला सांभाळून घेणं, सर्व समाजामधली असलेली आपली ही सर्व समाजामध्ये असलेला माझा आपला जनसंपर्क निश्चितच हे आपल्यासाठी फायदेशीर राहील असं मला वाटतं.
बरेच लोकांचे विश्वास तुमच्या पाठीशी आहे. आपलं काय त्यांच्या प्रेमाचे मेसेज राहणार आपल्यातर्फे?
निश्चितच मला निश्चित ह्या विधानसभेमध्ये संधी मिळाली तर निश्चितच ह्या विधानसभेसाठी रोजगाराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो, या फिशरीचा एक मोठा प्रश्न आहे की या फिशरी उद्योग आम्हाला निर्माण करायचे आहेत. राईस मिलच्या माध्यमातून लोक आमच्या एक राईस मिल क्लस्टर निर्माण करून आमच्या ज्या भंडारा जिल्ह्यामध्ये जो धान उत्पादन होतो त्याच्या चांगल्या क्वालिटीचा धान उत्पादन हे करून त्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट पर्यंत घेऊन जाण्याची एक माझी तयारी आहे. त्याचप्रमाणे आमच्या भंडारा विधानसभेमध्ये एक वैनगंगा ही मोठा एक नदी आहे आणि ह्या नदीमुळे नदी प्रदूषित झालेली आहे, सिवर वॉटर्समुळे प्रदूषित झाली आहे आणि निश्चितच आपल्या एजेंड्यावर राहील की हा पाणी शुद्ध राहिला पाहिजे आणि त्याच्यामुळे जी आमच्या ह्या पूर्ण विधानसभेमध्ये रोगराई जी पसरत आहे, स्टेबल वॉटर असल्यामुळे थोडा रोगाचा हा एक विषय मोठा होत चाललेला आहे. निश्चितच याच्यावर मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे गोसे प्रकल्प हा पूर्ण महाराष्ट्रातलाच नाही तर देशातला मोठा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून निश्चितच याचा पूर्ण उपयोग कसा केला जाईल आणि कसं नागरिकांना या शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा पुढे त्याचा पूर्ण माझ्याकडे रोड मॅप आहे. निश्चितच आपण जेव्हा आपल्याला संधी मिळेल तर निश्चितच आपण त्याप्रमाणे त्या गोसे प्रकल्पाच्या पाण्याचा आणि गोसे प्रकल्पाचा चांगल्यापणे उपयोग करण्याचा आपला पूर्ण मानस राहणार आहे.
प्रेक्षकांनो, हे होते भंडारा विधानसभा क्षेत्रातून Ashu Gondane, भारतीय जनता पार्टीचे आपण संभावित उमेदवार आहात. आणखीन आपण युवकांसाठी एक विजन घेऊन पुढे जात आहात आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.